Audio Jungle. Audio Jungle.
अरे या भ्रष्ट आमदाराचं करायचं काय? अरे या भ्रष्ट आमदाराचं करायचं काय? अरे या चोर आमदाराचं करायचं काय? अरे या भ्रष्ट आमदाराचं करायचं काय? नमस्कार. मी मागच्या 4 दिवसापूर्वी भारतीय जनता पक्षाच्या सदस्यपदाचा राजीनामा दिला होता. या भ्रष्ट नगरसेवक आमदाराला कंटाळून मी पक्ष सोडला होता, पण नंतरच्या काळामध्ये त्यांचे काही प्रकरणच पुढे आले, त्यामुळं नाईलाजास्तव मला त्यांच्याविरुद्ध आंदोलनाला बसावं लागलं. आज माननीय आमदार सिद्धार्थ शिरोळे यांच्या विरोधामध्ये भारतीय जनता पार्टी निष्ठावंत कार्यकर्ते अशा गटातर्फे आम्ही खाऊन पिऊन आंदोलनाचा इशारा दिलेला आहे. त्यांनी त्यांच्या सभासद काळामधला 2019 ते 2022 या काळामधला निधी परस्पर दुसऱ्या प्रभागामध्ये विकलेला आहे आणि म्हणूनच त्यांनी जे कृत्य केलं, जिथं ज्या नागरिकांनी त्यांना निवडून दिलं, ज्या नागरिकांची त्यांनी खांद्यावरती जबाबदारी उचलायला पाहिजे होती, ती न उचलता त्यांनी हा परस्पर निधी जो आहे तो विक्री केलेला आहे. या आमदाराच्या विरुद्ध आज पहिल्या वेळेस मी त्यांच्या क्षेत्रीय कार्यालयाच्या कार्यकक्षेमध्ये आंदोलन करतोय, पण हे आंदोलन इथे थांबणार नाही. वेळ आली तर भारतीय जनता पक्षाच्या प्रदेश कार्यालयापर्यंत, तसेच माननीय प्रधानमंत्री यांच्या कार्यालयासमोर, त्याचप्रमाणे भारतीय जनता पक्षाच्या दिल्लीच्या मुख्य कार्यालयासमोर देखील हे आंदोलन मी केल्याशिवाय राहणार नाही. हा आवाज जो आहे माझा, हा सामान्य कार्यकर्त्याचा आवाज आहे, निष्ठावंत कार्यकर्त्याचा आवाज आहे. आणि ज्यावेळेस निष्ठावंत कार्यकर्त्याचा आवाज उठतो तो दाबणं कुठल्याही नेत्याला शक्य होत नाही. त्यामुळं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मी, सर्व कार्यकर्त्यांना मी विनंती करतो, कमीत कमी निष्ठावंत कार्यकर्ता जगला पाहिजे, यासाठी तुम्ही मला समर्थन केलं पाहिजे. आणि अशा भ्रष्ट आमदाराला, अशा भ्रष्ट नगरसेवकाला पक्षाने परत कुठल्याही पदावरती थारा देऊ नये. याला कार्यकर्ताच काय, याला पक्षाच्या दरवाजात देखील उभं करू नये, असे मी माननीय राष्ट्रीय अध्यक्ष माननीय JP Nadda साहेब, तसेच maharashtra चे प्रदेशाध्यक्ष माननीय बावनकुळे साहेब, maharashtra चे आमचे नेते देवेंद्रजी, या सर्वांना विनंती करतो, साहेब निष्ठावंत कार्यकर्त्याची आवाज ऐका, अन्यथा हे आंदोलन अजून तीव्र होईल. आणि हे तीव्र झालेलं आंदोलन एक दिवस लक्षात ठेवा, हा आवाज आपल्या कार्यकर्त्यामधून आलेला आवाज आहे. हा आवाज जर आपण गप्प करू शकलो नाही, या आमदारांचं आपण यांना परत जर तिकीट दिलं तर आम्ही मात्र शांत बसणार नाही. धन्यवाद. TV10चे ज्यांनी ही बाईट घेतली माझी, त्यांचे देखील अतिशय धन्यवाद. जय भवानी, जय शिवाजी, जय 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 भवानी.
जय भवानी, जय शिवाजी.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.